ताम्हिणी घाटात भीषण अपघात, सहाही तरुणांचे मृतदेह बाहेर. ताम्हिणी घाटातील पंधराशे फूट खोल दरीत कोसळलेल्या थार गाडीच्या भीषण दुर्घटनेनंतर अखेर सहाही तरुणांचे मृतदेह बचाव पथकानं युद्धपातळीवर बाहेर काढले आहेत. या अपघातातील सर्व तरुण हे उत्तमनगर पुणे येथील रहिवासी असून त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. साहिल साधू कोटे वय वर्ष चोवीस, शिवा अरुण माने वय वर्ष एकोणीस, ओंकार सुनील कोळी वय वर्ष आठ, श्री महादेव कोळी वय वर्ष अठरा, प्रथम रावजी चव्हाण वय चोवीस, पुनीत सुधीर शेट्टी वय वीस. सर्वप्रथम पुनीत शेट्टी यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर क्रमशः शिवा माने, प्रथम चव्हाण, साहिल कोटे, श्री कोळी आणि अखेर ओंकार कोळी यांचेही मृतदेह रेस्क्यू टीमने वर शोधून काढले. पंधराशे फूट खोल दरी, दाट जंगल आणि कठीण भूभाग यामुळे शोध मोहीम अत्यंत आव्हानात्मक ठरली. मात्र rescue charitable trust Pune, Shelar Mama rescue team Mangaon, rescue team Kolad, Salunkhe rescue team Mangaon आणि पोलिसांच्या संयुक्त प्रयत्नांतून ही मोहीम यशस्वीरित्या पूर्ण झाली.
पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सतरा रोजी यातील पाच अठरा ते बावीस वयोगटातील युवक रात्री साडेबारा वाजता पुणे स्थित त्यांच्या घरून पर्यटनासाठी कोकणात येत होते. ताम्हिणी घाटातील तीव्र उतार आणि वळणाच्या रस्त्यावरती गाडी अनियंत्रित होऊन ती साईड बॉर्डरला धडकून खाली साडेसहाशे फूट खोल दरीत गेलेली दिसते आणि त्यात झालेल्या अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं दिसतं. त्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तीन रेस्क्यू टीमच्या सहाय्याने यातील शव आणि वाहनाचा शोध लावलेला आहे. त्यापैकी एक शव बाहेर काढण्यात यश आलेले आहे. उर्वरित पाच शव बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत आणि सध्या येथील परिस्थिती शांत आहे.
सर, नेमका अपघाताचं अपघाताचं कारण काय नेमकं असू शकेल?
कसा शोध लागला एकंदरीत?
एकंदरीत आता जी घाटातली रस्त्याची परिस्थिती पाहिली आणि हे नवीन युवक गाडी चालवत होते, तर असं वाटतंय की म्हणजे घाटातील तीव्र वळणावरती गाडी त्यांच्या नियंत्रित न झाल्यामुळे गाडी दरीमध्ये गेली असावी असं प्राथमिक दर्शनी वाटतंय.
आता संपूर्ण बॉडी बॉडी डिटेक्ट झालेल्या आहेत काही जणांच्या. पुढचं कसं असेल की त्या त्या बाकी उर्वरित बॉडी आहेत त्या संदर्भात शोध मोहीम कशी असेल शोध घेण्याची?
हा, रेस्क्यू टीमच्या मदतीने या सर्व बॉड्या वर घेण्याचं काम सुरू आहे. सोबत आमचे काही रेस्क्यू टीमचे सदस्य पण आहेत, त्यांच्याकडनं पण तुम्हाला त्याबद्दल अधिक माहिती मिळेल आणि लवकरात लवकर त्या बॉडीवरती घेऊन त्यांचे सगळे कायदेशीर सोपस्कार पूर्ण करून त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्याचे कामगिरी चालू आहे.
धन्यवाद.